पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांचा दिनांक तीन ते सहा ऑक्टोबर दरम्यान मतदारसंघात गाव भेट दौरा करणार आहेत. गाव भेट दौऱ्याची सुरुवात खर्डीचे ग्रामदैवत सीताराम महाराज यांचे दर्शन घेऊन सुरू होणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांचा गाव भेट दौरा खर्डी गावचे ग्रामदैवत सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन येत्या तीन तारखेला तीन वाजता सुरुवात होते. तीन नंतर सहा वाजता तपकिरी शेटफळे येथे, सात वाजता तनाळी येथे, आठ वाजता तावशी येथे हा दौरा तीन तारखेला होणार आहे. चार तारखेला सकाळी आठ वाजता सिद्धेवाडी, सकाळी नऊ वाजता शिरगाव, सकाळी दहा वाजता एकलासपूर, नंतर संध्याकाळी पाच वाजता अनवली, सहा वाजता रांजणी, सात वाजता मुंडेवाडी ना आठ वाजता गोपाळपूर असा हा चार तारखेचा दौरा असणार आहे. पाच तारखेला सकाळी आठ वाजता उंबरगाव, नऊ वाजता बोहाळी, दहा वाजता कोर्टी, पाच वाजता टाकळी आणि सात वाजता गादेगाव असा पाच तारखेचा दौरा गावभेट दौरा असणार आहे. सहा तारखेला सकाळी आठ वाजता शिरडोन, नऊ वाजता कौठाळी, सहा वाजता वाखरी आणि सात वाजता कासेगाव असा दौरा असणार आहे. यावेळेस सर्व मतदार बंधू भगिनींशी हितगुज साधण्यासाठी आणि त्यांच्याशी विचारविनिमय करण्यासाठी दिलीप बापू धोत्रे येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहून त्या दौऱ्यासाठी सहकार्य करायचं आहे आणि मतदारांच्या समस्या, त्या भागात असणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आणि मतदारांची हितगुज करण्यासाठी येणार आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहावं अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विनंती आहे.